झुंडशाहीच्या बळावर जर कोणी आपल्याला भयभीत करत असेल तर आपण केवळ नमतं घेऊन टीकेचे धनी होण्याचा मार्ग स्वीकारणार का, असा सवाल उपस्थित करत साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष अरुणा ढेरें यांनी संयोजकांवर नाराजी व्यक्त केली आहे. ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांचं निमंत्रण रद्द करून संयोजकांकडून गंभीर चूक घडली आहे. संमेलन साहित्यबाह्य शक्तीच्या ताब्यात जाण्याचा धोका स्पष्ट असताना ती जोखीम समज शक्तीने उचलायला हवी, अशा शब्दात अरुणा ढेरें यांनी संमेलनाच्या आयोजकांना व्यासपीठावरूनच सुनावलं.
झुंडशाहीच्या बळावर जर कोणी आपल्याला भयभीत करत असेल तर आपण केवळ नमतं घेऊन टीकेचे धनी होण्याचा मार्ग स्वीकारणार आहोत का? शिवाय या धमक्या बळाच्या जोरावर का होईना पण कोणत्याही विधायक गोष्टीचा आग्रह धरणाऱ्या नव्हे. साहित्याशी किंवा भाषेच्या जाणत्या प्रेमाशी ज्यांचा सुतराम संबंध नाही अशा कोणा समूहानं दिलेल्या धमक्यांपुढे वाकणं ही शोभनीय गोष्ट नाही.
व्यवस्थेने माझ्या पतीचा बळी घेतला असं म्हणत साहित्य संमेलनाच्या उद्घाटक वैशाली येडे यांनी व्यवस्थेविरोधात खंत व्यक्त केली. यवतमाळमध्ये ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पत्नी वैशाली सुधाकर येडे यांना संमेलनाच्या उद्घाटनाचा मान मिळाला.
आमच्या वाटेला आलेलं हे पांढरं कपाळ असं निसर्गाच्या नियमानं आलेलं नाही. सटवाईनं नाही लिहिलं हे विधवापण आमच्या कपाळावर. जग रहाटीनं लादल्या गेला आहे. नैसर्गिक नाही हे दुःख, व्यवस्थेनं आमच्या नवऱ्याचा बळी घेतला आहे.